सातारा जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण. नीरा देवघर पाणी योजनेच्या कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा. शुभहस्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण हायस्कूल प्रांगण, फलटण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराज देसाई, निमंत्रक रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मोर्चा असा काढा की गल्ली ते दिल्लीचं लक्ष मुंबईकडे लागेल, राज ठाकरे यांचं वक्तव्य. पुण्याच्या Indapur मध्ये आज कृषी पदवीधरांचा मेळावा. पंकजा धनंजय मुंडे हे निव्वळ खंडणीखोर, मामी सारंगी महाजन यांचा दावा. आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध तिसऱ्या वनडेमध्ये भारत नऊ विकेट्सने विजयी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मतदार यादीतील अनियमितता, बनावट मतदार आणि आयोगाच्या निष्क्रियतेविरोधात महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक नोव्हेंबर रोजी मुंबईत विराट मोर्चाचं आयोजन केलंय. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेत मोर्चा असा घ्या की गल्ली ते दिल्ली सगळ्यांचं लक्ष मुंबईकडे लागेल असे निर्देश दिले. पुण्याच्या Indapur मध्ये आज कृषी पदवीधरांचा मेळावा पार पडला. यावेळी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. कृषी शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करत मंत्री भरणेंनी कृषी पदवीधरांनी शेतकऱ्यांपर्यंत नवीन तंत्रज्ञान पोहोचवण्याचं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी Indapur आत मत्स्य व्यवसाय महाविद्यालय सुरू करण्याचं आश्वासन देत इंदापूरकरांसाठी वाढीव निधी आणण्याचं आश्वासन दिलंय. मंत्री पंकजा मुंडे आणि त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार नाहीत. हे दोघेही निव्वळ खंडणीखोर असून गोपीनाथ रावांचे खरे वारसदार बीडची जनता असल्याचा दावा पंकजा यांच्या मामी सारंगी महाजन यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे बीडच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण शहरात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात येणार असल्याचं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितलंय. फलटण शहर आणि तालुक्यातील रस्ते, पोलीस स्टेशन, रेव्हेन्यू क्लब यासह अनेक कोट्यावधी रुपयांची कामे करण्यात येणार आहेत. हा कार्यक्रम फलटण येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या मैदानावर आयोजित करण्यात आला असल्याची माहितीही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिली आहे.
जवळपास मायणीपर्यंत साडेपाच हजार कोटी रुपयाच्या रस्त्याचा भूमिपूजन हे या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने घेतोय. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत आत्ता मंजूर झालेल्या तीन रस्त्यांचं वीस कोटी रुपयाच्या रस्त्यांचं या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन घेतोय. आसू गिरवी आणि M S I D C मार्फत असणाऱ्या दोनशे कोटीच्या पेक्षाही जास्त निधी असणारा फलटण गिरवी हा टप्पा पहिला त्याचा पूर्ण झालाय, त्याचंही लोकार्पण आपण या ठिकाणी परवा दिवशी घेतोय. तो त्यातला पहिला टप्पा पूर्ण झालाय, पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आपण या ठिकाणी घेतोय. तसेच फलटण पोलीस स्टेशन, फलटण ग्रामीण police station, Wathar police station हे फलटण विधानसभा मतदारसंघातल्या या तिन्ही पोलीस स्टेशन नवीन बांधून देण्याची विनंती आपण मुख्यमंत्री महोदयांना केली होती. त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला बारा कोटी अठ्ठावीस लाख छत्तीस हजार असे तीन पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना राहण्याकरता सत्तावीस कोटी अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्याहत्तर रुपये इतकी रक्कम महाराष्ट्र सरकारने दिली.
साताऱ्याच्या फलटणमध्ये कार्यरत असलेल्या बीडच्या डॉक्टर संपदा मुंडेंच्या आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी स्थानिकांनी मागणी केली आहे. नागरिकांच्या वतीने बीड तालुक्यातील चौसाळा बस स्थानकासमोर याबाबत तीव्र निदर्शनं करण्यात आली. सातारा जिल्ह्यात इतर पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेत येण्यास इच्छुक असून लवकरच सातारा जिल्हा भगवामय करणार असल्याचा दावा मंत्री शंभूराज देसाईंनी केलाय. जिल्ह्यात शक्य तिथे महायुतीच्या माध्यमातून लढण्याचे आमचे प्रयत्न असून जेथे शक्य नाही तेथे मैत्रीपूर्ण लढू अशी पालकमंत्री म्हणून माझी भूमिका असल्याचं देसाईंनी स्पष्ट केलंय.
पक्ष पक्षप्रवेश हे पाटण तालुक्यात आता नियमितच सुरू असतं. विकास कामाच्या मुद्द्यावरती आज काही लोक मला भेटले आमच्या मतदारसंघातली, खळे, काजारवाडी, डुबलवाडी आणि त्यांनी शिद्रुकवाडी, त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आजपासून काम करणार आहे. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत केलं. आज खरं ते सगळे दौलतनगर मरळीलाच येणार होते, परंतु मला आज शिक्षकांचा कार्यक्रम एक कराडमध्ये आहे, त्या कार्यक्रमाला वेळेत यायचं असल्यामुळं त्यांची माझी इथं अचानक भेट झाली आणि म्हणून त्यांचा प्रवेश या ठिकाणी त्यांनी केला. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावरती सातारा जिल्हा हा भगवामय करण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करतोय.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
सातारा जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण. नीरा देवघर पाणी योजनेच्या कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शुभहस्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण हायस्कूल प्रांगण, फलटण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराज देसाई, निमंत्रक रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय आवारात एका शिक्षकाने आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. शंकरराव रामशे असं आत्मदहनाचा प्रयत्न केलेल्या शिक्षकाचं नाव असून पोलिसांनी त्यांना वेळीच रोखल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. कागल तालुक्यातील बेनिग्रे गावातील आपल्या मालकीचं झाड आणि शेड बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हेतुपुरस्सर पाडल्याचा या शिक्षकाने आरोप केला आहे. कॉटन सिटी म्हणून ओळखला जाणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यात यंदा साडेचार लाख हेक्टरवर कापसाची लागवड झाली होती. हंगामाप्रमाणे दिवाळीपर्यंत कापूस वेचणीला सुरुवात होऊन जाते. मात्र यंदा पावसामुळे कापूस पिकावरील पात्या गळून पडल्याने कापूस वेचणीला अद्यापही वेग आलेला नाहीये. पावसामुळे काही ठिकाणी कापसाची बोंडे सडून गेली आहेत. या कारणांमुळे कापसाला भाव मिळत नसल्याने शेतकरी पुन्हा चिंतेत पडल्याचं दिसून येत आहे.
परिस्थिती आहे सध्या?
मी एक युवा शेतकरी आहे. माझ्याकडे सतरा एकर शेती आहे. सात एकर मी कापूस लावलेला होता. बाकीच्या सोयाबीन आणि तूर आहे. कापसाची आजची जर परिस्थिती पाहता कापूस जरी आज हिरवे झाडं दिसत असतील पण त्याला बोंड नाही आहे. झाडं पूर्णपणे पिवळे पडलेली आहे. पात्या ब ब- पात्यांनी बोंड गळालेले आहे. जे दसऱ्याच्या अगोदर सीतादेवी व्हायची असते पण ती सीतादेवी अद्यापही झालेली नाही आहे. कर्ज काढून बँकेचं कर्ज काढून आम्ही शेती शेतकरी शेती करतो. यावेळेस तर अशी परिस्थिती आहे की म्हणजे आता कर्ज भरायलाही प पैसे नाही वर येईल की नाही याची गॅरंटी हमी भेटून नाही राहिली आहे. त्यातच आपले एक ग सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे दिवाळीच्या अगोदर देतो. काय दिवाळीच्या अगोदर तर एक रुपया आमच्या तर खात्यात आलाच नाही. पण माझ्या जर गावाची लोकसंख्या पाहता सहाशे ते एक जणाला फक्त तेही सहा हजार सहा सहाशे तीस रुपये त्यांना मदत आलेली आहे. काय मदत करताय सरकार, कशी मदत करून राहिल्या, काय निकष लावताय, याचं काही अद्यापही उत्तर नाही. का आम्ही शेतकऱ्यांनी जात जावं कुठे?
महाराष्ट्रात सर्वत्र चर्चेचा विषय बनलेल्या फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील एक आरोपी प्रशांत बनकर याला अटक करण्यात आली आहे. फलटण येथील त्याच्या राहत्या घरातून अटक करून फलटण पोलिसांनी त्याला जिल्हा न्यायालयात हजर केलंय. पोलीस उपनिरीक्षक असणाऱ्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. बारामती तालुका पोलिसांनी पन्नास लाखांच्या एमडी ड्रग्ज प्रकरणातील फरार आरोपीला गजाआड केलंय. मुंबईतील वसई विरारमध्ये एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असणारा फरार आरोपी समीर शेख हा बारामती परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. बारामतीतील ब्रँड रिव्हर या कपड्याच्या दुकानात कामाला असणाऱ्या या आरोपीची ओळख पटवून त्याला अटक करण्यात आली आहे. रोहित शर्माचे शतक आणि विराट कोहलीच्या विक्रमी खेळीमुळे भारताने तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा नऊ विकेट्सने पराभव केलाय. या सामन्यात विराट कोहली चौपन्न धावा काढून एकदिवसीय क्रिकेट इतिहासातील तेंडुलकर नंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरलाय. त्याने कुमार संगकाराचा चौदा हजार दोनशे चौतीस धावांचा विक्रम मोडलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
सातारा जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण.
नीरा देवघर पाणी योजनेच्या कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शुभहस्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण हायस्कूल प्रांगण, फलटण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराज देसाई, निमंत्रक रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार.